दुसरीकडे लोणावळ्यामध्ये निवडणुकांचं राजकारण तापलेलं असून राष्ट्रवादीचे आमदार सुनिल शेळके विरुद्ध भाजपच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव या दोघांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनिल शेळके आणि भाजपच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्यामधील शब्दयुद्ध आता थेट रस्त्यावर उतरलेलं आहे. लोणावळ्याचं वातावरण अक्षरशः तापलेलं असून दोन दिवसांपूर्वी आमदार सुनिल शेळके यांनी भर सभेत सुरेखा जाधव यांच्यावर टीकास्त्र डागत मावशी असा उल्लेख केला होता. सुरेखा जाधव यांनी सुद्धा जोरदार पलटवार केलाय.
म्हणतो तिचं वय किती आहे? म्हणलं असन पासष्ट सत्तर वय असेल. मग ती तुझी ताई कशी, तिला मावशी म्हण. मावशी तर मावशी. आमची मावशी म्हणाली लोणावळ्यामध्ये, मावशी म्हणाली लोणावळ्यामध्ये त्याचं काय काम आहे? कागद आहे भाऊ आता. हे मावशी हे बघ, लोणावळा शहरातलं उपजिल्हा रुग्णालय उभं करण्याकरता छप्पन्न कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आणले, हॉस्पिटल उभं केलं. मावशी बरोबर तर ते कटपुतले आहे.
तळेगावचा माझा भाचा, मला त्यांनी मावशी म्हणलं. सगळ्यांना माहिती की नाही? माहिती की नाही? आता मी त्याला सुन्याच म्हणणार की नाही, कारण मी त्याची मावशी आहे. त्याच्यामुळे तळेगावचा तो सुन्या या ठिकाणी येऊन जी भाषण केलं, मला वाटतं लोणावळेकरांना भावलं का ते? भावलं का? लोणावळेकरांचा विश्वास पूर्णपणे आता उडालेला आहे. कारण कुणी येतं, कुठल्याही महिलेला काही बोलतं. आज लोणावळ्याचं राजकारण आम्ही केलं, परंतु कुणाच्या घरावर, कुणाच्या दारावर, कुणाच्या व्यवसायावर गेलो नाही. परंतु कालचं जे भाषण होतं ते विकासावर नव्हतं. आणि विकासावर बोलायचं म्हणलं, दे रे ती चिठ्ठी, दे रे तो कागद, इथं तोंडपाटे.